अधिकारीचे स्वप्न मनात ठेवून अनेक युवक युवती स्पर्धा परीक्षा क्लासेसला अनेक शहरात दाखल होतात. अशातच MPSCच्या क्लासेसला आलेल्या एका पीडिता युवतीवर तिच्याच ओळखीच्या आरोपीने जेवणात झोपेचे औषध टाकून तिचे सर्वस्व लुटल्याची धक्कादायक घटना अमरावती शहरात घडली. आरोपीने पीडिताचा अश्लील व्हिडिओ काढून तिला ब्लॅकमेल करून सतत 10 दिवस तिच्यावर अत्याचार केला. या त्रासाला कंटाळून पीडिताने राजापेठ पोलीस स्टेशन गाठून युवकाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास हा चांगल्या नामांकित स्पर्धा परीक्षा कोचिंग क्लासेसमध्ये लावल्याने उत्तीर्ण होत असल्याचा समज अनेक ग्रामीण भागामध्ये होत आहेत. अशातच अनेक ग्रामीण शहरी भागातून अनेक मोठ्या शहराकडे अनेक विद्यार्थी धाव घेत असतात. अशातच भावी अधिकारी बनण्याचे स्वप्न मनाशी बाळगून अमरावतीत आलेल्या एका युवतीचे मात्र तिच्याच ओळखीच्या मित्राने जेवणात गुंगीचे औषध टाकून तिचे सर्वस्व लुटण्याची धक्कादायक घटना अमरावती शहरात घडली आहे. आरोपी युवकासोबत एका स्पर्धा परीक्षा क्लासेसच्या माध्यमातून पीडिताची 21 सप्टेंबर 2023ला ओळख झाली. त्याला त्याचा भाऊ घरी येऊ देत नसल्याचे त्या पीडिताला त्याने खोटे सांगितले. अशातच त्याने पीडिता मुलीचे घर गाठले आणि तिच्या घरी येऊन ती स्वयंपाक करीत असल्याचे तिने सांगितले असता त्याने बाहेरूनच पार्सल जेवण आणल्याचे तिला खोटे सांगितले आणि सोबत आणलेल्या जेवणात त्याने गुंगीचे औषध आधीच टाकले होते. काही वेळाने सोबत जेवण केले आणि तिला काही वेळानंतर अचानक झोप आली आणि याच संधीचा फायदा घेऊन त्याने रात्रभर पीडितावर लैंगिक अत्याचार केला. या दरम्यान त्याने अश्लील व्हिडिओसुद्धा काढले. पीडिताला सकाळी जाग आली असता तिला घडलेला सर्व घृणास्पद प्रकार लक्षात येताच आरोपी युवकावर तिने चांगला संताप व्यक्त केला. पुढे त्याने पीडिताला अश्लील व्हिडिओ दाखवून तिला ब्लॅकमेल करीत सतत 10 दिवस तिच्यावर अत्याचार करीत गेला. 27 जानेवारीपासून पीडिताचे लैंगिक छळ करण्याकरिता आरोपी दररोज वेगवेगळे फोटो व्हिडिओ तयार करीत होता. शेवटी रोजच्या या छळाला कंटाळून तरुणीने राजापेठ पोलीस स्टेशन गाठले आणि पोलिसांनी आरोपी अजय कायंदे विरुद्ध कलम 376(2) N 417 T 506 अंतर्गत गुन्हे दाखल करून आता पोलीस आरोपी अजय कायंदे याच्या शोधात लागले आहेत.